नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. उपवासात गोड खायचंय मन होतंय, पण कसं बनवायचं हे समजत नसेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण बनवणार आहोत मऊसर, रसाळ आणि झटपट उपवासाचे गुलाबजाम. हा गुलाबजाम खाताच तुम्हाला वाटेल, अरे वा, उपवासात देखील इतक्या छान गोड पदार्थ तयार होऊ शकतो, ते देखील गुलाबजाम. चला तर मग पाहूया कसा बनवायचा हा रसाळ स्वादिष्ट गुलाबजाम. रेसिपी तुम्ही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे यामध्ये काही मी महत्त्वाच्या टिप्स देखील सांगितलेल्या आहे, त्या तुमच्या रेसिपी करताना नक्की उपयोगी पडतील. सुरुवातीला या ठिकाणी आपण रताळे उकडून घेतलेले आहेत आणि याची आपण साल काढून घेणार आहोत. हे पहा, हे पूर्ण थंड झालेले आहे आणि थंड झाल्यानंतर याचे अशा प्रकारे आपण साल काढून घ्यायचे आहे. रताळे शिजवताना महत्त्वाची टिप्स म्हणजे रताळे तुम्ही पाण्यामध्ये न शिजवता वड्या ज्याप्रमाणे आपण शिजवून घेतो त्याप्रमाणे हे रताळे खाली पाणी घालायचे आणि त्यावरती चाळणी ठेवून त्या चाळणीमध्ये हे उकडून घ्यायचे, म्हणजे याची चव मस्त अशी लागते. आणि पाण्यामध्ये जर तुम्ही रताळे उकडले तर ते गोड कमी लागतात, त्याची चव बिघडते. त्यासाठी अशा प्रकारे हे उकडून घ्यायचे आणि याची साल आपण पूर्णपणे काढून घेतलेली आहे. साल काढून झालेली आहे. त्यानंतर बारीक होल असलेली खिसणी घ्यायची आणि त्या खिसणीने आपण हे खिसून घेणार आहोत. रताळे खिसताना तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी खिसणीचा वापर केलेला आहे, कारण आपण जेव्हा हे पीठ मळू तेव्हा एकदम पटकन असे पीठ मळले जाते आणि याच्यामध्ये कोणत्याही गाठी राहत नाही. त्याच्यासाठी आपण अशा प्रकारे एकदम बारीक अशी खिसणी वापरलेली आहे आणि या ठिकाणी आपला सर्व खिस खिसून झालेला आहे. रताळे एकदम मऊ शिजवलेले आहे, त्यामुळे याला वेळ लागत नाही. सर्व रताळे या ठिकाणी आपण खिसून घेतलेले आहे आणि कपाप्रमाणे हे आपण मोजून घेणार आहोत. म्हणजे हा खीस आपण दोन कप घेतलेला आहे. त्यासाठी आपण पाव कप मिल्क पावडर वापरत आहोत. मिल्क पावडर ही उपवासाला चालते आणि यामुळे आपले गुलाबजाम मऊ आणि एकदम क्रीमी असे तयार होतात आणि हे आपण चांगले मळून घ्यायचे आहे. यामध्ये गाठी न राहता आपण एकजीव असे मिश्रणाचा गोळा तयार करायचा आहे आणि यामध्ये आपण सोड्याचा वापर न करता हे गुलाबजाम तयार करणार आहोत. या ठिकाणी अशा प्रकारे आपण हे पीठ चांगले मऊ होईपर्यंत मळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आपले मस्त असे मऊ मळून तयार झालेले आहे. हे सर्व आपण एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स केलेले आहे. जेव्हा रताळे व्यवस्थित शिजतील तेव्हाच अशा प्रकारे हे पीठ तयार होते. म्हणजे रताळे मऊसर असे शिजवून घेतल्यामुळेच पीठ आपले एकदम मऊ असे तयार झालेले आहे. त्यानंतर पिठाचा एक गोळा घ्यायचा, म्हणजे आपले पीठ व्यवस्थित झाले की नाही हे पाहण्यासाठी पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातावर अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचा, याला क्रॅक जात नाही. अशाच प्रकारे आपले हे पीठ तयार झाले तर गुलाबजाम मस्त असे तयार होतात. गुलाबजामचे पीठ आपले मस्त असे परफेक्ट तयार झालेले आहे. हे आपण झाकण ठेवून साईडला ठेवणार आहोत. मुरेपर्यंत आपण या ठिकाणी पाक तयार करणार आहोत. त्यासाठी एक पातेले घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण एक कप पाणी घालायचे आहे आणि त्याच कपाने किंवा वाटीने आपण यामध्ये एक कप साखर घालायची आहे.
या ठिकाणी आपण एक तारी पाक तयार करणार आहोत आणि नंतर यामध्ये केशर घालायचे आहे. केशर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर हे स्किप करू शकता. तर पाव चमचा यामध्ये आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे वेलची पावडर घातल्यानंतर चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर साखर विरघळेपर्यंत कंटिन्यू आपण अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे. हा पाक करताना आपण जास्त घट्ट न करता एक तारीच म्हणजे बोटावर घेतल्यानंतर चिकट असा होईल असा पाक तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला पाच मिनिटासाठी हे चांगले उकळलेले आहे आणि नंतर आपण गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपला पाक झाला की नाही हे पाहण्यासाठी आपण चमच्यावर मिश्रण घेऊन दोन बोटाच्या मध्ये हे मिश्रण घ्यायचे आणि हे मिश्रण हाताला चिकट असे वाटत आहे आणि याची एक तार तयार होत आहे, म्हणजे आपला पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. कोणतेही गुलाबजाम करताना महत्त्वाची टिप्स म्हणजे गुलाबजामचा पाक जर तुम्ही घट्ट केला तर गुलाबजाम हे तयार झाल्यानंतर कडक होतात. त्यासाठी पाक करताना एकदम चिकट आणि एकतारी करायचा, त्यामुळे गुलाबजाम एकदम रसाळ आणि मऊसर असे तयार होतात. आणि हे आपला पाक तयार झालेला आहे, आपण हा साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी गुलाबजाम तयार करणार आहोत. त्यासाठी पिठाचा लहान गोळा घ्यायचा आणि हातावरती अशा प्रकारे आपण गुलाबजाम तयार करून घ्यायचा आहे. किती लहान मोठा त्याप्रमाणे तुम्ही गुलाबजामचा आकार तयार करू शकता आणि हातावर एकदम मस्त असा परफेक्ट हा तयार झालेला आहे. याला साईडला क्रॅक देखील गेलेले नाही, पीठ एकदम मस्त आपले तयार झालेले आहे, त्यामुळे गुलाबजाम देखील एकदम परफेक्ट आणि मस्त असे तयार होतात. दुसरा गुलाबजाम देखील करून घेणार आहोत. हातावर चोळताना अशा प्रकारे आपण तळ हातावर ठेवून मस्त असा हा गरगरीत तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, दुसरा देखील गुलाबजाम मस्त असा तयार झालेला आहे. सर्व गुलाबजाम या ठिकाणी अशाच प्रकारे मी तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण तेल किंवा तूप घ्यायचे आहे आणि हे चांगले गरम करून घ्यायचे आहे. गरम केल्यानंतर यामध्ये आपण तयार गुलाबजामचे गोळे सोडून घ्यायचे आहे आणि आपण हे तळून घेणार आहोत. तेलात सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेलाला बुडबुडे येतात. या स्टेजलाच तेल आपण गरम करून घ्यायचे आहे. तेल जर तुम्ही जास्त गरम केले तर गुलाबजाम पटकन तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यासाठी गॅस आपण सुरुवातीला मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरच हे आपण अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. आणि तेलामध्ये सोडल्या सोडल्या याला चमचा किंवा झाऱ्या लावायचा नाही, नाहीतर गुलाबजाम तेलामध्ये फिसकरला जातो. असे तळून घ्यायचे आणि नंतर याला चमचा लावून अशा प्रकारे चमच्याने मधोमध तेलामध्ये गोल फिरवायचे, म्हणजे सर्व गुलाबजाम एकसारखे असे तळले जातात आणि याला रंग देखील मस्त असा येतो. गुलाबजाम तळताना देखील महत्त्वाच्या टिप्स आहेत की गॅसची फ्लेम कशी ठेवावी, म्हणजे सुरुवातीला आपण गॅस मध्यम आचेवर ठेवला होता आणि नंतर गुलाबजाम हलके तळल्यानंतर आपण गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर मस्त असे हे गुलाबजाम सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम मस्त याला रंग देखील आलेला आहे आणि मस्त परफेक्ट असे हे गुलाबजाम झालेले आहे. हे गुलाबजाम तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत असे झालेले आहे, कुठेही गुलाबजाम आपला फुटलेला नाही, परफेक्ट असा तळून तयार झालेला आहे.
आणि एक भांडे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण तळून घेतलेले गुलाबजाम काढून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपण या ठिकाणी सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. तेल आपण म मध्यम आचेवर गरम करायचे आणि नंतरच गुलाबजाम यामध्ये सोडायचे आणि मस्त असे हे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. सर्व गुलाबजाम या ठिकाणी अशा प्रकारे आपण तळून घेतलेले आहे आणि तळलेला एक गुलाबजाम मी तुम्हाला तोडून दाखवते. तोडल्यानंतर आतमध्ये याला मस्त अशी जाळी आलेली आहे आणि यामध्ये सोडा न घालता परफेक्ट असे हे तयार झालेले आहे. सर्व गुलाबजाम अशाच प्रकारे आपण तळून घेतलेले आहेत आणि नंतरच ते आपण सर्व पाकामध्ये घालून घ्यायचे आहे. पाक हलका गरम आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे तळलेले गुलाबजाम घालून घ्यायचे आहे. सर्व गुलाबजाम या ठिकाणी घालून झालेले आहे आणि चमच्याने हे खालीवर करून घ्यायचे आहे. म्हणजे सर्व गुलाबजाम पाकामध्ये मस्त असे मुरले जातात आणि गुलाबजाम पाकामध्ये मुरल्यानंतर चांगला मस्त असा मऊ आणि रसरशीत असा तयार होतो. पाकात मुरण्यासाठी झाकून ठेवले होते आणि नंतर तुम्ही पाहू शकता गुलाबजाम पाकात मुरल्यानंतर याला चकाकी देखील मस्त अशी आलेली आहे आणि आपला गुलाबजाम खाण्यासाठी तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि त्याच्यावरती तयार पाक घालून घ्यायचा आहे. आणि चमच्याने गुलाबजाम आपण तोडून पाहूया. तोडताना देखील पटकन असा तुटतो आणि आतमध्ये देखील तुम्हाला मी दाखवते गुलाबजाम कसा झालेला आहे. एकदम रसरशीत असा हा गुलाबजाम तयार झालेला आहे आणि हाताने तोडून पाहूया. हाताने तोडल्यानंतर यातील पाक पाहू शकता, आतपर्यंत मस्त असा पाक केलेला आहे. यामध्ये आपण सोड्याचा वापर न करता परफेक्ट असे हे गुलाबजाम तयार केलेले आहेत. उपवासात गोडाची क्रेविंग होत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या स्वयंपाकप्रेमी मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच उपवास स्पेशल रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच उपवासाच्या स्वादिष्ट आणि टेस्टी रेसिपींसोबत.